नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. माझ्यासोबत आहे Pandurang Jadhaw. मला सांगा, बाई ग ह्या चित्रपटाची जी कॉन्सेप्ट आहे ती खूप युनिक आहे की पहिल्या जन्मातल्या बायका येतात.
बायका येतात.
मग ह्या सगळं कॉन्सेप्ट तुमची स्वतःची ती कॉन्सेप्ट आहे, ती कधी सुचली, कधी तुम्हाला ती?
ही कॉन्सेप्ट मला ना की लहानपणी आहे ना, माझ्या आईची, माझी आजी, म्हणजे माझ्या आईची आई, ती मला लहानपणी मला गोष्टी सांगायची आणि मला गोष्टी ऐकायला मला खूप आवडायच्या.
हां. हां.
आणि तिला ना इकडे डोळ्याच्या इकडे असे 3 डॉट होते, असे 3 डॉट होते.
हां.
तर मी तिला विचारलं की आजी हे काय आहे, की हे तुला 3 डॉट काय आहे, ते मला नाही तुलाच काय ते सगळे.
हां. हां.
तर मला म्हणते की ते हे माझे जे 3 डॉट आहेत ना, ह्या माझ्या मागच्या जन्मीच्या खुणा आहेत.
हां.
म्हटलं मागच्या जन्मीच्या म्हणजे?
हां.
मग तिने मला सांगितलं की प्रत्येक माणसाला 7 जन्म असतात, माझा हा चौथा जन्म आहे आणि ज्यावेळेला माझा 5वा जन्म होईल त्यावेळेला मला ते 4 खुणा असतील.
हां. ओके. हां. ओके.
मग त्यावेळेला मला क्युरिओसिटी निर्माण झाली की म्हणजे माणसाचं मला त्यावेळेला एवढंच माहित होतं की जन्म हा एकच असतो, जो आता आपला करंट जन्म आहे.
हां. हां.
मला आजीने सांगितले की ते माझ्या डोक्यात घातले की माणसाचे 7 जन्म असतात.
हां.
मग ते कुठे माझ्या डोक्यात होतं कुठेतरी.
हां.
<clears throat> मग मी मोठा झालो, फिल्म इंडस्ट्रीमध्ये आलो, मी ॲज अ असिस्टंट म्हणून काम करायला लागलो.
हां.
पण माझ्या डोक्यात कुठेतरी होतं की ते त्याच्यावर सिनेमा आला तर किती मस्त होईल.
हां.
आणि काहीतरी वेगळं करायच्या प्रयत्नात मग मी एक दिवस मला असं सुचलं की 7 जन्म असतात आणि मागच्या 7 जन्मातल्या बायका जर या जन्मात आल्या तर काय धमाल होईल, मग ते कशा येतील, काय येतील, कशासाठी येतील, त्याच्यावर मग ही गोष्ट मला मी तयार केली.
हां. बरोबर. हां. हां.
गोष्ट मला तिथून सुचलेली आहे.
आणि मला सांगा की मग ह्या ज्या 6 जन्माच्या बायका किंवा आता स्वप्नील जोशी, मग ह्यांची हीच कास्ट कशी असणार, कशा पद्धतीने निवड कशी केली तुम्ही?
ज्यावेळेला मी लिखाण करत होतो ना, की एक तरी गोष्ट माझी असल्या कारणाने मला सगळं कॅरेक्टर्स आणि स्टोरी, मला प्रत्येक कॅरेक्टर मला दिसत होतं डोळ्यासमोर की हे याच्यासाठी हा पाहिजे, याच्यासाठी हा पाहिजे.
हां. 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 हां.
एकतरी हा कमर्शियल सिनेमा आहे, म्हणजे फुल एंटरटेन करणारा सिनेमा आहे आणि तो एकतरी फॅन्टसी आहे आणि फॅन्टसी कॉमेडी आहे.
हां. हं. हां.
तर ते करताना मग कॉमेडी आणि फॅन्टसी आणि रोमॅन्टिक ह्या सगळ्याचा एक कुठेतरी बॅलन्स राखला गेला पाहिजे होता.
हां.
फक्त तो नुसताच कॉमेडी पण होता कामा नये किंवा नुसताच फॅन्टसी होता कामा नये, नुसताच रोमॅन्टिक होता कामा नये.
हां. हं.
ह्या तिन्हीचा कुठेतरी त्याच्यात एक काहीतरी बॅलन्स साधता आला पाहिजे होता त्या सिनेमासाठी, त्या गोष्टीसाठी.
हां. हां.
मग रोमॅन्टिक हिरो प्लस चांगला कॉमेडी करणारा ऍक्टर आणि ह्या सगळ्याला शोभणारा नवरा, असं आता माझ्या डोक्यात तरी एकच होता, स्वप्नील जोशी, ते याच्यात आहेत.
हां. हां. हां.
मग बायको म्हणून तशी तेवढी सुंदर पाहिजे, ती प्रार्थना आहे.
हां.
आणि मग 300 वर्षापूर्वीची जी बाई ते पेशवेकालीन जे सुकन्याताईंनी केलेलं आहे.
हां. हां.
आता सुकन्याताई आणि तो नवरा या दोघांचं पेअर जे आहे, सुकन्याताईचं वय फिल्ममध्ये 60 वर्ष आहे आणि हा जो आपला हिरो आहे फिल्ममध्ये तो 30 वर्षाचा आहे.
हां. हां. हां.
तर त्या दोघांचं कॉम्बिनेशन कुठेतरी ते लोकांना गोड वाटलं पाहिजे होतं.
हां.
ते कुठेतरी चीप किंवा वल्गर वाटतं कामा नये की अरे यार किंवा ही जोडी शोभत नाही असं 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 होतं कामा नये.
हां. हां. बरोबर.
नाही म्हणून मग माझ्या डोक्यात आलं की सुकन्याताई, कारण त्या खूप गोड आहे, त्या खूप छान काम करतात आणि फिल्ममध्ये त्या दोघांची केमिस्ट्री एवढी छान जमली ना, तुफानी काम केले त्यांनी ताईंनी.
हां. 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 हां.
मग हळूहळू एक कॅरेक्टर्स जसे जसे माझ्या डोळ्यात दिसत होते तसे तसे मी प्रत्येकाला अप्रोच झालो आणि मी ज्या ज्या लोकांना अप्रोच झालो त्या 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 एकही लोकांनी मला सिनेमा नाही म्हटलं नाही.
हां.
सगळे ज्यांना मी अप्रोच झालो त्याने पहिल्या मीटिंगमध्ये सिनेमा साईन केला.
आजकाल marathi चित्रपट हा लंडनमध्ये शूट करायचं असं जे झालंय, ते तुम्ही एक काही मुलाखतींमध्ये सांगितलं की माझी जी गोष्ट आहे ती लंडनचीच आहे, मी काही लंडनला शूट होतोय म्हणून असं केलं नाही, तर मग त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, जसं मी प्रत्येक मुलाखतीमध्ये हे सांगित आलो की लंडनला सगळे सिनेमा शूट होतात म्हणून आपल्याला लंडनला जायचं नाहीये.
हां.
की या सिनेमाची बॅकड्रॉपच ती होती की मुळात हे जे कपल आहे की अबोली आणि धनुष हे भारतातून लंडनमध्ये गेलेलं आहे आणि तिची बायको आहे की तिचे खूप मोठी स्वप्न आहे, ती काही स्वप्न घेऊन तिथे गेली आहे लंडनमध्ये आणि म्हणून ही गोष्ट लंडनमध्ये होते.
हां. हां. हां.
हा मुळात आहे ना, मी प्रत्येक मुलाखतीमध्ये हे सांगितलं की सगळ्या फिल्म लंडनला शूट होतात म्हणून ही फिल्म लंडनमध्ये शूट केली गेलेली नाहीये.
हां.
त्या गोष्टीचा बॅकड्रॉप जो आहे तो लंडन आहे, कारण अबोली आणि धनुष हे दोघेही लंडनमध्ये राहतात.
हां.
ते भारतातून खूप काही मोठी स्वप्न घेऊन लंडनमध्ये गेली आहेत आणि त्यांना खूप काही आयुष्यात करायचं आहे आणि ते तिथे गेल्यानंतर होत नाहीये त्याच्याकडून आणि म्हणून त्याची बायको त्याला त्याच्यावर चिडचिड करत असते आणि त्या चिडचिडीतून पुढे हे काही गोष्ट घडते, तो म्हणजे आपला सिनेमा बाई ग.
हं.